या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
70,000 कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा करणाऱ्या अजित पवारची संपत्ती काल ईडीने परत केली. 1000 कोटीची संपत्ती ईडीने जप्त केली होती अजित पवारची. आणि नरेंद्र मोदी भर भाषणात म्हणले होते की राष्ट्रवादीच्या अजित पवारने 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला, त्या अजित पवारला मी जेलमध्ये टाकणार, एकाही भ्रष्टाचाराला मी सोडणार नाही, अशी धमकी त्या नरेंद्र मोदींनी दिली असताना सुद्धा 2 दिवसापूर्वी शपथविधी झाला आणि या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार बसले आणि 2 दिवसानंतर त्यांची संपत्ती ईडीनं रिलीज केली. जे भारतीय जनता पार्टीचा चेहरा बघा, एकीकडे भ्रष्टाचार म्हणायचा आणि त्याच भ्रष्टाचाराला आपल्या पक्षात घ्यायचं आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला त्याची प्रॉपर्टी परत करायची आणि अजित पवारनं भ्रष्टाचार केला नाही असं दाखवायचं. हे भारतीय जनता पार्टीची जी काय मानसिकता आहे, त्या ही मानसिकता महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेने आता पाहिलेली आहे. हे भारतीय जनता पार्टी सत्तेसाठी काय करू शकते हे जिवंत उदाहरण म्हणजे अजित पवार. याच देवेंद्र फडणवीसना म्हटलं होतं की अजित पवार यांच्या विरोधात माझ्याजवळ बैलगाडी भरून पुरावे आहेत. या किरीट सोमय्याने अजित पवार विरोधात रान उठवलं होतं. पण आज देवेंद्र फडणवीसच्या शेजारी मांडीला मांडी लावून बसणारे कोण आहेत तर ते अजित पवार आहेत. म्हणजे या भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा काय आहे, यांनी कशा पद्धतीने निवडणूक जिंकली हे आता जग जाहीर झालेलं आहे. EVM machine मध्ये सेटिंग करून या लोकांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत. आज महाराष्ट्रातील तळागाळातील जनता रस्त्यावर उतरलेली आहे. गाव ना गाव आता ठराव पास करायला लागलाय की आम्हाला आता बॅलेट पेपरवर निवडणूक पाहिजे, EVM मशीनवर आम्हाला मतदान करायचं नाही, असं आता महाराष्ट्रातील हजारो गावं ठराव करणार आहेत की आम्हाला याच्यापुढे आता मतदान EVM मशीनवर करायचं नाही. या लोकांनी मतदानामध्ये टक्केवारी वाढवली आणि EVM मशीनमध्ये फ्रॉड करून या लोकांनी सत्ता हस्तगत केली, त्यामुळे हे सत्तेवर बसलेले आहेत. या देवेंद्र फडणवीसला तर मी मुख्यमंत्री मानतच नाही, कारण की या महाराष्ट्रातील जनता जर म्हणत असेल की आम्ही मतदान या भाजपला केलेलं नसून सुद्धा आमचं मतदान गेलं कुठं, मग जर जनतेच्या मनात जर संभ्रम असेल तर मग हे सत्तेवर बसून कशाला एक हे असली माणसं सत्तेवर बसता कामा नये. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही आता या भारतीय जनता पार्टीला बॅलेटवर निवडणुका घेतल्याशिवाय सोडणार नाही. आणि जर तसं नाही झालं तर या महाराष्ट्रातील जनता सुप्रीम कोर्टाला लाखो लोकांचा घेराव घालणार. कसा निर्णय देत नाही तेच बघू आम्ही. जय महाराष्ट्र.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.